या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
नववर्ष 2024 निमित्त या विशेष 24 बातम्या. 2024 या नव्या वर्षातील नवी सोनेरी किरणं आज सकाळी भारत मातेच्या भूमीवर पडली. भारताची चौफेर प्रगती होत असलेल्या आपल्या देशात विकासासाठी 2024 देखील वैशिष्ट्यपूर्ण ठरेल. या नववर्षाच्या छप्पर फाडके शुभेच्छा देताना आम्ही आपल्या दैनंदिन जीवनात उपयोगी पडतील अशा विशेष 24 बातम्या सादर करत आहोत. हा नवा प्रयोग नक्कीच आपल्याला आवडेल अशी आशा आहे. स्वामी समर्थांची पावनभूमी असलेल्या अक्कलकोटमध्ये भाविकांची गर्दी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढू लागली आहे. आता स्वामींचं जीवनचरित्र शिल्परूपाच्या माध्यमातून साकारण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेत. येणाऱ्या नवीन वर्षात 108 फूट उंचीची स्वामी समर्थांची मूर्ती Solapur चे शिल्पकार भगवान रामपुरे यांच्याकडून तयार केली जाणार आहे. भक्तांना स्वामींचा जीवनपट समजवावा म्हणून जवळपास 500 ते 600 कोटी रुपयांचे विविध प्रकल्प सुरू आहेत.
तज्ज्ञ कलाकार आणि अनुभवी कारागिरांनी साकारलेलं हे ठिकाण धार्मिक पर्यटनासाठी नक्कीच भारतातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय ठिकाण म्हणून उदयास येईल.
Solapur ची होटगी रोडवरील विमानसेवा हे बऱ्याच वर्षांपासूनचं स्वप्न यंदाच्या वर्षी पूर्ण होणार आहे. विमानसेवेला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची 92 मीटर उंचीची बेकायदेशीर चिमणी पाडून 6 महिन्यांचा कालावधी लोटलाय. आता धावपट्टी सुधारण्याचे तसेच विमानतळाची इमारत दुरुस्त आणि कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी सुमारे 50 कोटी रुपयांची कामं गतीनं सुरू आहेत. येत्या 3 ते 4 महिन्यात ही कामं होऊन Solapur ची विमानसेवा सुरू होईल. उद्योग आणि व्यापार वाढीसाठी ही महत्त्वाची बाब ठरणार आहे. गेल्या 15 वर्षांपासून उजनी ते Solapur समांतर जलवाहिनीचा विषय गाजत आहे. आता 864 कोटी रुपयांचं हे काम पोचमपाड या कंपनीकडून युद्धपातळीवर सुरू आहे. उजनीहून Solapur ला पाणी आणण्यासाठी 110 किलोमीटर लांबीची 170 MLD pipeline योजना आहे. सध्या 60 किलोमीटर पाईपलाईन टाकून पूर्ण झाली असून डिसेंबर 2024 अखेर हे काम पूर्ण होईल.
उजनीची पाईपलाईन कंप्लीशनची डेट 30 नोव्हेंबर 2024.
त्यामुळे सोलापूरकरांना या नव्या कोऱ्या जलवाहिनीतून पाणी मिळण्यासाठी आणखी वर्षभराचा कालावधी लोटेल.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
Lords Ply and Laminates, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur म्हटलं की मिरवणुका आणि उत्सव हे नेहमीचंच चित्र आहे. त्यामुळे Solapur आत मिरवणुकी दिवशी ये जा करणं मुश्किल होतं. गेल्या 30 वर्षांपासून रखडलेला छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे CNS हॉस्पिटलकडे जाणारा 54 मीटर रस्ता याच नव्या वर्षात येत्या 2 महिन्यात सुरू होईल. सुमारे 18 कोटी रुपये खर्चून रेल्वेकडून अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिज करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
रेल्वे अंडरब्रिजच्या ठिकाणी आपल्याला अशी गतीनं कामं सुरू असलेली किंवा हे असे भले मोठे क्रेन उभा असलेले दिसत आहेत.
हा बाह्यवळण रस्ता झाल्यानंतर मुख्य मिरवणूक मार्गाला फाटा देऊन ये जा करणं सोपंच बनणार आहे. या भागातील विकासासाठी हा रस्ता मैलाचा दगड ठरेल हे नक्की. सन 2024 हे निवडणुकीचं वर्ष ठरणार आहे, कारण याच वर्षात सुरुवातीला म्हणजेच एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणुका होतील. त्यानंतर विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होणार आहेत. भारतासह अमेरिका, पाकिस्तान यासह इतर 50 देशात देखील याच वर्षी निवडणुका होतील. निवडणुकीमुळे बराच काळा पैसा बाजारात येईल, त्यामुळे निवडणुकीचं आहे वर्ष, होऊ द्या जोरदार खर्च असंच म्हणावं लागेल. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी होणार आहे. तमाम भारतवासियांचं राम मंदिराचं स्वप्न पूर्ण होत असून त्याचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. अत्यंत दिमाखदार आणि वैश्विक पातळीवर नावलौकिक होईल अशा पद्धतीनं हा सोहळा साजरा केला जातोय. भारतातील लाखो मंदिरातून याचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. यासाठी अयोध्या रेल्वे स्थानक, विमानतळ प्रवाशांसाठी सज्ज झालंय. या सोहळ्याच्या माध्यमातून सुमारे 50,000 कोटी रुपयांची उलाढाल होईल असा व्यापारी संघटनांचा अंदाज आहे. या महा इव्हेंटचा भाजप लोकसभा निवडणुकीसाठी फायदा घेण्याचा जोरदार प्रयत्न करत आहे.
Krishna Mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
Solapur महानगरपालिकेनं स्मार्ट सिटी योजनेच्या माध्यमातून मुख्य इमारतीच्या पाठीमागे कमांड अँड कंट्रोल सिस्टीमचं केंद्र उभारलंय. तसंच 25 कोटी रुपये खर्चून शहरात विविध चौका चौकात CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्यामुळे या कमांड अँड कंट्रोल सिस्टीममध्ये बसून स्काडा सिस्टीमद्वारे पाणी पुरवठा करणं असो किंवा शहरातील वाहतुकीवर वॉच ठेवणं असो, अशी कामं सोपी होणार आहेत. Solapur शहराचं प्रवेशद्वार म्हणजे जुना पुणे नाका. राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन अंतर्गत या पुणे नाक्यावर सुमारे 2 कोटी रुपये खर्चून महापालिका चौक सुशोभीकरण करत आहे. तसंच महापालिकेच्या निधीतून छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या दरम्यानचा दुतर्फा रस्ता 2.5 कोटी रुपये खर्चून नवीन केला जाणार आहे. त्यामुळे पावसाळ्यापूर्वी हा चौक आणि हा मुख्य रस्ता शहराचं सौंदर्य वाढवेल हे नक्की. आजवर गर्दीचे सर्वच विक्रम मोडणाऱ्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांमुळे राज्य सरकार मेटाकुटीस आलंय. मराठा आरक्षणासाठी त्यांनी या नव्या वर्षात 20 जानेवारीपासून अंतरवाली सराटी ते मुंबई पायी पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतला असून 3 कोटी मराठा बांधव यामध्ये सहभागी होतील आणि हा एक नवा विश्वविक्रम होईल. त्यामुळे या आंदोलनाला थोपवायचं कसं आणि सामोरं कसं जायचं याची चिंता राज्य सरकारला लागली आहे.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
कामगार नेते आडम मास्तर यांनी विडी कामगारांसाठी 10,000 घरकुलं कुंभारीच्या माळरानावर बांधून आशिया खंडातील सर्वात मोठी कामगारांची वस्ती उभारली आहे. आता रेनगरात तब्बल 30,000 घरं बांधण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला असून यातील 15,000 घरं बांधून तयार आहेत. ही घरं वितरणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी याच नव्या वर्षात पहिल्या महिन्यात Solapur आत येणार आहेत. त्यामुळे रेनगरात कामगारांचं नवं गाव उभारलं जाऊ लागलंय. यामुळे सोलापूरकरांना मोदींच्या दौऱ्याचं आकर्षण निर्माण झालंय. Solapur जिल्हा न्यायालयाची इमारत ऐतिहासिक आहे. आता इथं कामकाजासाठी जागा कमी पडू लागल्यानं तब्बल 100 कोटी रुपये खर्चून Solapur जिल्हा न्यायालय परिसरात बहुमजली इमारत याच नव्या वर्षात उभारली जाणार आहे. याचं टेंडर देखील प्रसिद्ध झालंय. Solapur शहरात जुना पुणा नाका ते सात रस्ता आणि बाजार समिती ते पत्रकार भवन असे 2 उड्डाणपूल उभा करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 5 वर्षांपूर्वी 1000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शिवाय Maharashtra शासनानं भूसंपादनासाठी देखील महापालिकेला 42 कोटी रुपयांचं अनुदान दिलं असून अजूनही भूसंपादन संथ गतीनं सुरू आहे. 80% जागा महापालिकेच्या ताब्यात आल्याचं प्रमाणपत्र राष्ट्रीय महामार्ग विभागाला सादर झालं तर राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून उड्डाणपुलाच्या कामाचे याच नव्या वर्षात टेंडर निघू शकेल.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
Solapur आतील सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्ता एकेरी असून दुसऱ्या बाजूचा रस्ता वादाच्या भोवऱ्यात सापडला होता. या जागेवर वक्फ बोर्डानं दावा केला होता, त्यामुळे महापालिकेकडून रस्त्याचं काम केलं जात नव्हतं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारानं या वादावर पडदा पडला असून डीपीडीसीच्या माध्यमातून 1.5 कोटी रुपये खर्चून सिद्धेश्वर मंदिर ते पासपोर्ट ऑफिसपर्यंतचा रस्ता गड्डा यात्रा संपल्यानंतर लगेचच केला जाणार आहे.
ती यात्रा संपल्या संपल्या अर्धा रस्ता जसा सिमेंट कॉन्क्रीटचा झाला आहे तसाच अर्धा रस्ता उरलेला सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा होईल.
आसरा चौक हा जुळे Solapur ला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा ब्रिज मानला जातो. मात्र इथं प्रचंड रहदारी वाढल्यानं या पुलाचं रुंदीकरण करण्याची मागणी होतीये. 36 कोटी 78 लाख रुपयांची निविदा रेल्वेनं मंजूर केली असून येणाऱ्या नवीन वर्षात याचं बहुतांश काम पूर्ण होईल. नव्यानं होणारा पूल 377 मीटर लांबीचा आणि 34 फूट रुंदीचा होणार आहे. दक्षिण Solapur, उत्तर Solapur आणि अक्कलकोट तालुक्यातील सुमारे 20,000 हेक्टर शेतीला उजनीचं पाणी देण्यासाठी 14 वर्षांपूर्वी 150 कोटी रुपयांच्या देगाव जलसेतूला मंजुरी देण्यात आली. मात्र बाळे इथं रेल्वे पुलावर जलसेतू बांधण्यासाठी रेल्वेनं मंजुरीच न दिल्यानं 14 वर्षात या कामाची किंमत 650 कोटींवर पोहोचली आहे. जलसंपदा विभागानं रेल्वेला 16 कोटी रुपये दिले असून रेल्वेच्या माध्यमातून बाळे स्टेशनजवळ याचं काम आता जोमानं सुरू आहे. त्यामुळे नवीन वर्षात या जलसेतूचं काम पूर्ण होईल.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Maruti Suzuki Fronx अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.
Solapur जिल्हा हा महामार्गांनी जोडला गेलाय. आता त्यातच एका नव्या महामार्गाची भर पडली असून सुरत चेन्नई हा ग्रीन कॉरिडॉर Solapur जिल्ह्यातील 59 गावांमधून जाणार आहे. बार्शी, उत्तर Solapur, दक्षिण Solapur, अक्कलकोट तालुक्यामधून हा महामार्ग जाणार असून Solapur जिल्ह्यात या महामार्गाची 153 किलोमीटर लांबी असेल. हा 6 पदरी महामार्ग Solapur च्या वैभवात आणि दळणवळणात भर पडेल. भूसंपादनाचं काम गतीनं सुरू असून या महामार्गाची कामं या नवीन वर्षात सुरू होतील. सर्वाधिक रहदारीचा रस्ता म्हणून Solapur पुणे महामार्ग क्रमांक 65 कडे पाहिलं जातं. दररोज सुमारे 50,000 पेक्षा जास्त वाहनं या रस्त्यावरून ये जा करतात. मात्र मोहोळमध्ये उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यानं वर्षभर इथं वाहतुकीची बोंबाबोंब सुरू आहे. ही समस्या येत्या 2-3 महिन्यात मिटणार असून या नव्या उड्डाणपुलावरून वाहनं सुरू होतील. त्यामुळे Solapur पुणे प्रवास सुपरफास्ट होईल.
भारताची सर्व क्षेत्रात घौडदौड सुरू असून रेल्वे, रस्ते या पायाभूत सुविधा करणं असोत किंवा कृषी क्षेत्रातील विकास असो, यातच सर्वात मोठा रोजगार निर्मिती देणारा व्यवसाय म्हणजेच रिअल इस्टेट. Solapur सह राज्यभरात जिकडे पाहावं तिकडं बांधकामच बांधकामं सुरू आहेत. 2023 साली 3 लाख नवे गृहप्रकल्प साकारले आहेत. त्यामुळे 52% रिअल इस्टेटमध्ये व्यवसाय वृद्धी झाली आहे. यामुळेच येणारं 2024 हे वर्ष देखील रिअल इस्टेटला सुगीचे दिवस देणारं ठरेल हे नक्की.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
Solapur आतील गुरुनानक चौकात जुन्या पोलीस आयुक्त कार्यालयाच्या शेजारी आरोग्य खात्याच्या 10 एकर जागेवर शासनाच्या माध्यमातून तब्बल 35 कोटी रुपये खर्चून 200 बेडचं हॉस्पिटल उभारण्यात आलं आहे. त्यामध्ये 100 बेडेड महिला हॉस्पिटल आणि 100 जनरल पुरुष हॉस्पिटल यांचा समावेश आहे. अत्यंत प्रशस्त आणि दिसायला सुंदर असणारी ही इमारत आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलप्रमाणेच आता Solapur ला नवीन झालेलं हे रुग्णालय या नव्या वर्षात रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल हे नक्की. म्हाडाच्या वतीनं Solapur आत 3 ठिकाणी भव्य दिव्य गृहप्रकल्प सुरू आहेत. Solapur डोणगाव रोडवर जवळपास 5000 घरांचं बांधकाम सुरू आहे. त्याच पद्धतीनं विमानतळाच्या पाठीमागील बाजूस देखील म्हाडाच्या टोलेजंग इमारती बांधल्या जात आहेत. शिवाय गुरुद्वाराच्या समोर 1300 घरं असलेले 2 टॉवर उभारले जात आहेत. म्हणजेच या नव्या 2024च्या वर्षात Solapur आत म्हाडाकडून 10,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहेत. दिल्लीमध्ये 26 ते 29 फेब्रुवारी दरम्यान जगातील सर्वात मोठा टेक्स्टाईल फेस्टिवल होणार आहे. जगभरातील नामवंत कंपन्या या प्रदर्शनात भाग घेणार असून अनेक मेगा इव्हेंट्सचं या माध्यमातून दिल्लीमध्ये आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे टेक्स्टाईलला मोठं मार्केट जागतिक पातळीवर या वर्षात मिळवून दिलं जाणार आहे.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
EV अर्थात इलेक्ट्रिकल वाहनं हे फ्युचर समजले जात आहेत. त्यामुळे जगभरातील नामवंत कंपन्यांनी आपल्या दुचाकी तसंच चारचाकी गाड्या EV श्रेणीमध्ये आणल्या आहेत. इलेक्ट्रिक वाहनांच्या देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्यासाठी सरकार आता नवीन EV धोरण तयार करत आहे. त्यामुळे 2024 या वर्षात अनेक ब्रँडेड कंपनीच्या चारचाकी गाड्या EV श्रेणीमध्ये उपलब्ध होणार आहेत. Solapur आत तब्बल 29 वर्षांनंतर रणजी क्रिकेट सामना होणार आहे. 5 ते 8 जानेवारी दरम्यान इंदिरा गांधी क्रिकेट स्टेडियमवर Maharashtra विरुद्ध मणिपूर संघातील हा क्रिकेट सामना पाहण्यासाठी सोलापूरकरांना पर्वणी मिळणार आहे. यासाठी जिल्हा क्रिकेट असोसिएशन कामाला लागलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रोजेक्ट अंतर्गत चिनाब नदीवर जगातील सर्वात मोठा 1.3 किलोमीटर लांबीचा रेल्वे ब्रिज बांधला जाणार आहे. यामुळे जम्मू श्रीनगरमधील 3.5 तासांचं अंतर वाचेल. हा ब्रिज 359 मीटर इतका उंच आहे, जो पॅरिस टॉवरपेक्षा देखील उंच असेल.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.